नमस्कार. कॉम्रेड, भारतीय कम्युनिस्ट पक्षाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं जे कामकाज झालं त्याचा इतिहास समजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आयटकचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड ॲडव्होकेट दत्ता निकम हे आपल्याला माहिती देणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या ह्या शंभर वर्षाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या चळवळी झाल्या आहेत, ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिलं त्याविषयी त्यांनी माहिती द्यावी. त्यांना आपल्याला मी पहिला प्रश्न विचारू इच्छ इच्छितो की भारतीय कम्युनिस्ट पक्ष एकोणीसशे सतरामध्ये ज्यावेळेस रशियन राज्यक्रांतीनंतर भारतामध्ये सुरुवात झाली आणि एकोणावीसशे वीसमध्ये एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झालेली आहे. तर या कालखंडामध्ये नाशिकमध्ये या कम्युनिस्ट पक्षाच्या कामकाजाला सुरुवात कधी झाली याविषयी जी माहिती आहे ती आपण सांगायला सुरुवात करावी असं मी आपल्याला विनंती करतो.
नाशिक जिल्ह्यात साधारण पक्षाची सुरुवात ही पूर्वी वाघ गुरुजी होती इथं. त्यांनी इथं जी एम यू पीची संस्था आहे तिथं बोर्डिंग होती. त्या बोर्डिंगमध्ये त्यांनी पक्षाची स्थापना करून त्यावेळेला जे लोक होते, घुमरे वकील, काकासाहेब वाघ, ज्या आत्ताचे आमदार थोरात, थोरातांचे वडील काळे, आमदार काळेंचे वडील, अशी संपूर्ण बरीच शिकलेली मग आठरे पाटील ही मंडळी होती. त्यावेळेला त्यांनी त्या गुरुजीची गोष्टील होती, त्या संस्थेत त्यांनी पक्षाचं कामकाज सुरू केलं आणि त्यावेळेला साधारण प्रामुख्याने काकासाहेब वाघ हे शेतकरी कामगार पक्षात, काका पक्षात होते, पण डांगे इथं आले नाशिकला. त्यांनी वनसगावला मिटिंग घेतली आणि त्याच्यानंतर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात पूर्वीचे शेतकरी कामगार पक्षाचे, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचे, डाव्या विचाराचे लोक कम्युनिस्ट पार्टीत आले आणि त्यावेळेला साधारण कामकाज चालू झालं. नाशिक शहरात इथं फड डॉक्टर फडके होते, त्यांनी कामगार संघटना किंवा पक्षाचं कामकाज चालू केलं आणि त्यापासून सुरुवात झाली. मला साधारण साठच्या साठ पासष्टपासूनची जास्त माहिती, त्याच्यापूर्वी जरा मला सांगता येणार.
कॉम्रेड, नाशिकमध्ये आणि एकूण कम्युनिस्ट चळवळीमध्ये आपण जर पाहिलं की भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापना होण्याच्या आधी एकोणीसशे वीसमध्ये आयटक ह्या कामगार संघटनेची स्थापना एकोणीसशे वीसमध्ये एकतीस ऑक्टोंबर रोजी झाली. तर नाशिकला सुद्धा कामगार चळवळीचा इतिहास हा कधीपासूनचा आहे, म्हणजे आपल्याला त्या निमित्ताने कामगार चळवळीचं पण तुम्हाला जे जे आठवतं ते तुम्ही सांगू शकाल.
या नाशिक शहरात डॉक्टर फडके होते, त्यांनी साधारण त्यावेळेला इथं टांगे होते आणि हे भांडे करणारे कासार समाजातले काही कारागीर होते, त्यांची पहिली त्यांनी संघटना बांधलेली. त्यानंतर इथं भाई तांबट होते, त्यांनी नगरपालिका आणि असंघटित कामगारांची संघटना बांधलेली. आणि प्रामुख्याने सिन्नर, येवला या ठिकाणी विडी कामगारांचे युनियन होते. त्या युनियन रामभाऊ नागरे म्हणून होते संगमनेरचे, त्यांनी बांधलेले आहे. त्यानंतर पॉवरलूम कामगारांची संघटना होती, त्याच्यात हा मालेगावमध्ये शौकत आजीज, अरुण बिये आणि महाले आणि डी एन भोसले अशी मंडळी होती. त्यांनी पॉवरलूम कामगार तिथं संघटना बांधलेली आहे. आणि अशा पद्धतीने काही ठिकाणी रोजगार हमीची कामं चालू होती त्यावेळेला. साधारण चांदवड तालुक्यात बा वडाळी भोईचं धरण, इकडं चणकापूरचं धरण, या ठिकाणीसुद्धा आपल्या रोजगार हमीवरचे कार्यकर्ते आणि काम करत होते आणि त्यांचं पुढारपण आपले कम्युनिस्ट पक्षाचे नेतृत्व करणारे लोक करत होते.
कॉम्रेड, संपूर्ण आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे साठ नंतरचा इतिहास तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतात. तर महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन हे सर्वात महत्त्वाचं योगदान भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी असलेले कॉम्रेड माधवराव गायकवाड असतील, पुंजाबाबा असतील, हे सर्व नेते त्याच्यामध्ये होते. तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार म्हणून जे निवडून आले, तर या संदर्भातले जे नावं आहेत की ह्या विधानसभेमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व नाशिक जिल्ह्यामधून ज्यांनी ज्यांनी केलं, तर त्यांचे जर आपण नावं आणि त्यांचा मतदारसंघ भाग सांगितला तर थोडीशी माहिती मिळायला मदत होईल.
साधारण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत नाशिक जिल्ह्यात जे काम चालू होतं त्याच्यात ते माधवराव गायकवाड त्यावेळेला एम एल सी होते आणि एम एल सी असल्यामुळं ते त्या सेक्रेटरी होते त्या कमिटी समितीचे आणि त्यांच्यामुळं कामकाज चालू होतं. त्यावेळेला जी निवडणूक झाली संयुक्त महाराष्ट्राच्या ह्याच्यात, त्याच्यात नांदगाव मतदारसंघ जर सोडला भाऊसाहेब यांचा तर बाकी ठिकाणी सर्व आपलं पंच पंच एक संघटना होती आपली सर्वांची, त्या समिती म्हणायचे त्याला, त्याची झोप झोपडीची निशाणी होती. आणि कम्युनिस्ट पक्षाची याच्याखाली जे निवडणुका झाल्या त्याच्यात अनेक ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे लोकसुद्धा आमदार निवडून आले. उदाहरणार्थ काकासाहेब वाघ, पुंजा पुंजाभाऊ गोवर्धने हे त्यावेळीचे आमदार आहे त्या काळातले. आणि एक बा इकड आदिवासी भागातही आपला आमदार आला होता. सटाण्यामध्ये नारायण मनसराम होते, ते निवडून आलेले होते. अशा पद्धतीने सर्व ठिकाणी डाव्या पक्षाचे लोक त्यावेळेला निवडून आलेले होते.
त्यानंतरच्या कालखंडामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या विळाकणी चिन्हावर जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांची नावं सांगितली तर बरं होईल.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने त्यावेळेला म्हणजे नारायण मनसराम हे आपल्या पक्षाच्याच वतीने होते, डाव्या आघाडीचे. फकीरराव डावखर होते, त्या निफाडमध्ये के के वाघ होते. या पद्धतीने आपले पुंजाबाबा गोवर्धन इगतपुरीमधून होते. अशा पद्धतीने आपले आमदार त्यावेळेला निवडून आलेले होते.
त्याचबरोबर आपल्याला नाशिक जिल्ह्याचे जे वेगवेगळे तालुके आहेत, या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या चळवळी, कामगारांच्या चळवळी करून लोकप्रतिनिधी म्हणून या संसदीय राजकारणामध्ये निवडून आले होते. तर यामध्ये कळवणमधून काही नावं असतील जे तुम्हाला नाव आठवतात, उदाहरणार्थ पवार म्हणून जे आपले कृष्णा पवार हे जिल्हा परिषदचे मेंबर होते, असे इतर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे मेंबर असलेले जे काही नावं असतील हे सांगितले तर बरं होईल.
आपल्या डाव्या पक्षाच्या वतीने त्या काळात कळवणमधून टी एस पाटील म्हणून होते, ते जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले होते. त्याच्यानंतर कृष्णा पवार निवडून आलेले होते. त्याच पद्धतीने पंचायत त्यावेळेचं जे लोकल बोर्ड होतं त्याच्यात नाशिक तालुक्यातून धोंडराम जाधव होते. तसंच इगतपुरीमध्ये रामभाऊ गायकर म्हणून निवडून आलेले होते, ते नंतर पंचायत समितीचे सभापती होते. व तसंच चांदवडमधून पुंजाभाऊ ठाकरे हे आपले सभापती होते, ते त्यावेळेला निवडून आलेले होते. त्याच्यातनं सिन्नरलाही आपले मेंबर निवडून आलेले होते.
तर अशा प्रकारचे अनेक नावं तुम्ही सांगू शकाल. त्याचप्रमाणे आपल्याला जे महत्त्वाचं क्षेत्र होतं ते म्हणजे मालेगाव. तर मालेगावमधून सुद्धा आपले काही नगरपालिकेत नगरसेवक निवडून आले होते, त्यांचे काही नावं आठवत असेल तर ते सांगा.
त्या काळात साधारण चळवळीत मालेगाव नगरपालिकेत आपले सहा लोक निवडून आलेले होते. त्याच्यात प्रामुख्याने अरुण बी ए हे प्रमुख होते आणि त्यांच्याबरोबर जे पाच सहा लोक आले होते त्याच्यात डी एन भोसले, महाले हे सदस्य होते. त्याच्याचप्रमाणे सटाण्यामध्ये आपले जे देवरे म्हणून होते, ते नाही उदाराम देवरे नाही, त्यांच्याबरोबर अजून सहकारी होते देवरे तिथले स्थानिक. त्यांच्याबरोबर आपण एक युती करून आपली नगरपालिका त्या आपल्या ताब्यात आपले आणि तिथं जे आमदार होते हे पा ते दुसरे पाटील काँग्रेसवाले त्यांच्याशी फाईट करून आपण आपले सहा लोक त्यावेळेला तिथं निवडून आणलेले होते. तसंच नांदगावचे नगरपालिकेत आपले लोक होते, मनमाडमध्ये होते आणि नाशिक रोडची नगरपालिकेत आरिंगळे हे त्यावेळेला आपल्या पक्षाचे आप अण्णासाहेब आप्पासाहेब आरिंगळे म्हणून जितू हे आपल्याकडं त्यावेळेला निवडून आलेले होते. सिन्नरच्या नगरपालिकेत आपले काही लोक होते. नाशिक नगरपालिकेत त्यावेळेला आपले प्रताप परदेशी आणि अजून दो बेनी वगैरे हे लोक कार्यकर्ते होते, ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते.
म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार वेगवेगळ्या जिल्ह्या तालुक्यामध्ये होते. नगराध्यक्ष म्हणून सुद्धा मनमाडमध्ये जे लोक निवडून आले होते त्यांचे काही नावं आठवत असतील तर ते सांगा ना.
व्ही व्ही सांगळे म्हणून आपले सैनिक होते, तो स्वातंत्र्य सैनिक, एक मुरा कांदे म्हणून होते. आणि अशा पद्धतीने सुभानभाई नाही सुभानभाई होते, दखनेबाई होत्या, जे दखने होते आणि त्यांचे मिसेस त्याही निवडून आलेल्या होत्या. सु कुसुमताई होत्या, सुभान आपलं शेख म्हणून होते एक इस्माईल इस्माईल शेख, रहमान शाह अशा प न नगराध्यक्ष होते.
नगराध्यक्ष होते.
छबुशेठ शिरसाट नगराध्यक्ष होते, कुसुमताई गायकवाड कमिटी मेंबर होते. अशा पद्धतीने भरपूर लोक त्यावेळेला आपले नगरपालिकेत प्रतिनिधित्व करत होते.
तर नाशिक जिल्ह्याच्या ह्या चळवळीमध्ये शेतकऱ्यांच्या ज्या चळवळी झाल्या यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं कोणकोणत्या चळवळी तुम्हाला आठवतात की त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी मोठं काम केलं आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेत, असे काही आठवणी असतील तर सांगा.
साधारण त्यावेळेला धरणांचे कामं चालू होते. जे वडाळी भोईजवळचं जे धरण आहे त्या धरणावर मोठा लढा झाला. त्यावेळेला तिथं काठीचार्ज गोळीबारही झाला. त्यावेळेला माधवरावांनी नेतृत्व केलं. फकीरराव डावकर, ठोंबरे म्हणून होते आपले चांदवडचे, ते असे बरेच मोठे लिडरशिप होते. त्यावेळेला संपूर्ण तालुक्यात जिल्ह्यात आपलं काम चालायचं. त्यावेळेला आपले प्रमुख नेते म्हणून धोंडराम जाधव होते शिंद्याचे, सुभानभाई शेख होते, त्याचप्रमाणे नामदेवराव गोडसे, व्ही व्ही सांगळे या पद्धतीचे नेतृत्व करणारे माणसं होते. आलिंगळे होते, ते नगरपालिका पाहायचे. तर अशा पद्धतीने नाशिक तालुक्यातसुद्धा त्यावेळेला मोठं आंदोलन चालू होतं.
पुंजाबाबा गोवर्धन यांनी जो लढा दिला, भात लढा जो प्रसिद्ध आहे, तो नेमका काय होता?
त्यावेळेला मोरारजींनी एक जाहीर केलं होतं, शेतकऱ्याचं जे शेतीमाल खरेदी करायचे तांदूळ, ते कंपल्सरी खरेदी करायचे आणि त्याला भाव देत नव्हते. गुजरातपेक्षा आपला भाव कमी होता. त्याच्याविरुद्ध संपूर्ण जिल्ह्यात एक मोठं आंदोलन उभं राहिलं. त्याचं नेतृत्व पुंजाबाबांनी केलं, पण संपूर्ण जिल्ह्यातून त्यावेळेला विठ्ठलराव हांडे, घुमरे वकील अशी मोठमोठी माणसं आलेली होती. आणि प्रामुख्याने जे आपले त्यावेळेचे पत्री सरकार होते नाना पाटील यांनी हे येऊन त्यांनी नेतृत्व केलं. काकासाहेब वाघ हे सर्व जेलमध्ये होते, हद्दपार होते आणि तो मोठा लढा झाला. त्या लढ्यात त्यावेळेला संपूर्ण इगतपुरी तालुक्यातल्या महिला सहभागी झाल्या होत्या. आणि त्याच्यात प्रामुख्याने एक नाव राहून जातं ते म्हणजे बोंबले बाबा. ते आपले जिल्हा परिषद सदस्यही होते आणि मोठे नेतृत्व होतं. त्यांनी दोन वेळा लोक विधानसभाही लढवलेली होती आणि ते आदिवासी नेते होते. अशा पद्धतीने तो मोठा लढा झालेला आहे.
कम्युनिस्ट पक्षाच्या इतिहासामध्ये कॉम्रेड माधवराव गायकवाड यांनी जो खंडकरी शेतकऱ्याचा लढा उभारला, ते त्यांचा जो प्रवास होता ते मनमाडला कसे आलेत आणि हा खंडकरी शेतकऱ्यांचा लढा आणि त्यांनी विविध जे पदं भोगले याविषयी जी माहिती आहे ती कृपया आपण सांगा.
माधवराव गायकवाड हे खरं म्हणजे त्यांचे वडील तिथं काही कामाने आलेले होते आणि त्याच्यानंतर ते रेल्वेत लागले, पण ते रेल्वेची संघटना बांधली. ते त्यावेळेला त्यांनी जॉर्ज फर्नांडिस वगैरे जे नेते होते त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केल्यानंतर ते आयटकचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करायचे. त्याच काळात नगर जिल्ह्यात आणि कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाने दिल्या होत्या त्या मालकांना, परंतु मूळ शेतकऱ्यांकडनं त्या परत करत नव्हते. त्याच्याविरुद्ध त्यावेळेला अण्णासाहेब शिंदे, रावसाहेब शिंदे श्रीरामपूरचे यांनी माधवरावला बोलून सांगितलं का तुम्ही यांचं नेतृत्व करा. त्यावेळेला महाराष्ट्रात संपूर्ण पन्नास वर्षे लढा चालला होता. त्यावेळेला नाशिक जिल्ह्यात साधारण रावळगाव आणि दाभाडी या ठिकाणी काही खंडाच्या जमिनी होत्या, तर त्या लोकांच्या जमिनीसुद्धा त्यांनी मिळवून दिल्या आणि महाराष्ट्रात पार वर फलटणपासून ते नाशिकपर्यंत अनेक लोकांना जमिनी मिळवून त्यांनी पन्नास वर्षे नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वात सर्व पक्षी लोक सहभागी झाले आणि महाराष्ट्रातला तो एक ऐतिहासिक लढा ठरलेला.
याचबरोबर नाशिकमध्ये कॉम्रेड एल एम पाटील हे सुद्धा कम्युनिस्ट पक्षाचे नेते म्हणून काम केलं आयुष्यभर, तर त्यांनी कोणकोणत्या काम करताना जबाबदाऱ्या सांभाळल्या आणि त्याचप्रमाणे त्यांचं जे योगदान आहे कम्युनिस्ट पक्षाच्या याच्यामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याविषयी थोडं सांगा.
एल एम पाटील हे मूळचे सटाण्याचे, हे नारायण मनसर आमचे लहान भाऊ ते जे आमदार होते त्यांचे, पण इथं नाशिकला ते आले, क्लास घेतले त्यांनी. नंतर त्यांचा पक्षाशी संबंध आल्यामुळं ते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे दहा वर्षे सेक्रेटरी होते. त्याच वेळेला आयटेकची स्थापना होऊन M I D C Satpur आणि अंबडमध्ये कामगार संघटना होत्या, इंडियन टूल, ब्रिज कॉटन वगैरे, त्याचे ते सेक्रेटरी होते आणि मी त्यांच्याबरोबर तेव्हा कामाला सुरुवात केली. नाशिक शहरात महागाई विरुद्धीला आंदोलन असो, जिल्ह्यातल्या अनेक लढ्यात त्यांनी सहभाग घेतला. एल एम पाटील हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी होते, आयटकचे सेक्रेटरी होते आणि ते वकीलही होते, परंतु त्यांनी वकिली न करता पूर्ण वेळ पक्षाचंच काम केलं आणि माधवराव गायकवाड आणि आमच्याबरोबर त्यांनी आम्हाला काय मार्गदर्शन केलं.
नाशिक जिल्ह्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव म्हणून ज्यांनी ज्यांनी काम पाहिलेले आहे, जे तुम्हाला नावं आठवतात ते जर सांगितले थोडंसं उजाळा मिळेल, त्यांचा तालुका सांगितला तर ते आम्हाला भविष्याच्या दृष्टीने कामात राहील.
साधारण पूर्वी माधवराव गायकवाड असताना ते थोडंफार काम पाहायचे सेक्रेटरी. त्याच्यानंतर मी आल्या पक्षात ते त्यावेळेला सेक्रेटरी म्हणून धोंडराम जाधव सेक्रेटरी होते आणि सह सेक्रेटरी अरुण बी ए आणि ॲडव्होकेट आव्हाड हे काम पाहायचे. झुंजार आव्हाड आपले सेक्रेटरी होते ते. आणि धोंडराम जाधव नंतर या ठिकाणी एक मुरा कांदे म्हणून होते, ते आपले सेक्रेटरी होते, जिल्हा सेक्रेटरी. राजाराम निकम यांनी सेक्रेटरी म्हणून काम केलं. भाऊराव पवार, एक विनायक कराडे म्हणून होते, त्यांनी काही दिवस काम केलं. एस के शिंदे वकील होते, त्यांनी काही दिवस सेक्रेटरी म्हणून काम के केलं आणि मी काही दिवस काम पाहत होतो. त्याच्यानंतर Raju Desale यांनी काम पाहायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने अनेक लोकांनी, एक बाबूराव पाटील म्हणून होते, ते बाबूराव पाटील, रामदास खैरे हे काही दिवस सेक्रेटरी म्हणून यांनी काम पाहिलेले.
नाशिक शहरामध्ये जे सेक्रेटरी म्हणून काम पाहिले त्याच्यातले काही नावं आठवतात का, म्हणजे गीते आपल्या यांच्या आधीपासूनचे?
साधारण मी काम मी नाशिक शहरात आलो त्यावेळेला विनायक कराडे हे आमचे सेक्रेटरी होते आणि एक बाबूराव पाटील ते सेक्रेटरी होते. त्याच्यानंतर भाऊराव पवार, मी, साधारण एस के शिंदे वकील होते, हे आम्ही सेक्रेटरी म्हणून काम पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर ते बरेच लोक आले, भास्कर खरात होते, Raju Desale होते, अशा प कराडे होते. आम्ही असे काम करत होतो. साधारण त्या काळात एक ॲडव्होकेट रामदास खैरे होते, ते आपल्या पक्षात आले होते, ते काम पाहायचे. आमच्या पूर्वी जायभावे वकील होते, ते सुद्धा आपले पक्षाचे त्यावेळेला सदस्य होते. त्याच्याही पूर्वी नाना मालुसरे ते होते. त्यानंतर त्यांनी पक्ष दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांनी काम केलं. पण हे रामदास खैरे, बाबुराव पाटील, नाना नाना मालुसरे, डॉक्टर फडके ही जुनी मंडळी नाशिक शहरात काम करत होते.
नाशिक शहरामध्ये आयटक ही महत्त्वाची कामगार संघटना म्हणून जे काम चालू होतं औद्योगिक क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये कोणकोणत्या नेत्यांनी योगदान दिलं आणि कोणकोणते युनिट आयटकचं नेतृत्व करत होते याविषयी काही माहिती सांगितलं बरं होईल.
साधारण आयटक आपली सुरुवात झाली ती इंडियन टूल नावाची कंपनी होती. त्या ठिकाणी मुंबईचे तामाने म्हणून होते, ते मुंबईचे इंडियन टूलचे होते म्हणून ते काम पाहायचे. त्याच्यानंतर क्रॉम्प्टनमध्ये Ramarao, Samuel Augustine, P R Rao हे काम पाहत होते, त्यांच्याबरोबर मी इथलं काम पाहायचो. ग्रीस कॉ ग्रीस कॉटन कंपनी होती, त्या ठिकाणी पी आर राव काम पाहायचे, त्यांच्याबरोबर मी काम केलेले. आणि मुख्य म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी होती, त्याच्यात धुमे म्हणून बी एस धुमे काम करायचे, त्याच्यातही मी सेक्रेटरी म्हणून. त्यावेळेला ते इगतपुरी नाशिकचे दोन्ही युनिट आपल्याकडं होते. आणि एक I B P company होती, जी आता पेट्रोलियम कंपनी, त्याच्यात देसाई म्हणून काम पाहायचे. त्याच्यावर प्रकाश रेड्डी आणि मी आम्ही मुंबईत आणि नाशिकचं काम पाहायचो. असे लहान मोठे युनिट बरेच आपल्याकडं होते, त्यांच्याबरोबर काम करून आयटेकची कामगार संघटना आपण काम पाहत होतो.
नाशिकमध्ये जे नावं आपण घेतले, अनेक नावं सांगितले, त्याचप्रमाणे विद्यार्थी संघटना जी आहे ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन, यामध्ये सुद्धा आपले अनेक कार्यकर्ते घडले, जे तुम्हाला नावं आठवतात तुमच्या काळापासूनचे, ते जर सांगितले तर त्याला एक उजाळा भेटेल.
तसं नाशिक जिल्ह्यात जी काम विद्यार्थी संघटना होती त्या संघटनेत मी काम करायचो. मी सिन्नर कॉलेजला असताना त्या ठिकाणी आम्हाला जे भेट झाली ती एस के शिंदे, वामनराव संधान, नवले वकील, अशा पद्धतीने आम्ही इथं नाशिकला आल्यानंतर विद्यार्थी संघटनेत काम केल्यानंतर कामगार संघटनेबरोबर खैरनार म्हणून होते I B P कंपनीचे. त्याचप्रमाणे नांदगावचे आपल्याकडं सुरसे होते, त्यांची मुलगी काम करायची. सटाण्यामध्ये आपलं युनिट होतं. त्याचबरोबर सटाण्या मालेगावमध्ये के एन आयरे सर म्हणून ते काम पाहायचे. अशा पद्धतीने प्रत्येक ग्रामीण कॉलेजमध्ये आपला साधारण प्रभाव होता आणि त्या ठिकाणी आपण काम करायचो. आणि विद्यार्थी संघटनेतले खरं त्यावेळेचे विद्यार्थी संघटनेत काम करणारे रहमान शाह मनमाडचे नगराध्यक्ष झाले नंतर ते ते आमच्याबरोबर तिथं काम करत होते. नाशिक शहरात आमची कामगार संघटनांबरोबर विद्यार्थी संघटना होती, ती I S F म्हणून काम करत होती.
कॉम्रेड भाऊराव पवार यांनी जे काम केलं आयुष्यभर त्याच्याविषयी काय आठवतं तुम्हाला?
भाऊराव पवार हे असंघटित कामगारात नारायण मनसरांबरोबर सटाण्याला काम करायचे. त्यांच्याबरोबर तिथे लोके म्हणून होते. पण त्याच्यानंतर आम्ही भाऊराव पवारांना नाशिकला आले तर भाऊराव पवारांच्या मिसेस या विडी कामगार होत्या. विडी कामगारात आम्ही काम करत असताना भाऊराव पवार सटाणा तालुका, इगतपुरी, पेठ, इगतपुरी जे असंघटित कामगार आहे, साधारण P W D, irrigation, forest डिपार्टमेंटचे यांच्या संघटना ते पाहायचे. ते आणि लोके म्हणून होते, ते काम करत असायचे. आणि नंतर त्यांनी आम्हाला नाशिकच्या इतरही संघटनेमध्ये काही मदत केली. मार्केट यार्डचे महिला, असंघटित महिला, स्थानिक विडी कामगार, इतर लढ्यातही त्यांचं आम्हाला काय मार्गदर्शन मिळायचं.
नाशिक शहरामध्ये जी विडी कामगारांची चळवळ होती त्याच्यामध्ये विमल लोणारी आणि त्यांचे वडील होते, तर त्यांच्या काय आठवणीत आपल्याला?
नाशिक शहरात आम्ही आलो त्यावेळेला खरं सिन्नरहून आल्यानंतर सिन्नरचे शास्त्री म्हणून निचळ होते. त्यांनी मग आम्ही इथं काही लोकांशी विडी कामगारांचे कॉन्टॅक्ट असल्यामुळं आपण इथं संघटना चालू केली. त्यावेळेला विमलबाई लोणारी त्यांचे वडील आणि त्यांच्या भागात राहणाऱ्या बऱ्याच महिला विड्या खेप होती. ते विडी काम कामगार करत असताना पक्षाचंही त्यांनी काही सेक्रेटरी म्हणून काम केलेले विमलबाईंनी. तर नाशिक जिल्ह्यातले जे पाच सहा कारखाने होते, पवार, चक्रपाणी, भिकुसा या संघटना आम्ही चालवायचो आणि घरखेप कामगारांना न्याय मिळवून दिला आणि केसेसही झाल्या. त्यावेळेला ग्रॅच्युटी ॲक्ट लागू नव्हता, त्यांना घरखेप कामगारांना मुंबईत एक केस होऊन सारडांच्या विरुद्ध निकाल घेतला आणि तेव्हापासून ग्रॅच्युटी ॲक्ट ही कामगारांना, घरखेप कामगारांना लागू झालेली.
कॉम्रेड सुभानभाई शेख जे आपले शिंदे बसाचे होते त्यांचे काही वेगळे पण आपल्याला माहिती आहे, ते कृपया सांगा.
सुभानभाई शेख हे फार जुने कार्यकर्ते होते आपले. ते शिंदे पक्षाचे ते दहा पंधरा वर्षे न सरपंच होते. गावात एकच कुटुंब होतं सो शेख मुसलमान, तरीसुद्धा सर्व हिंदू मा सर्व जातीचे लोक त्यांना बिनविरोध निवडून आणायचे. आणि सुभानबाई एक वे चांगलं व्यक्तिमत्व असं होतं. नाशिक कारखाना उभारणीत त्यांचा मोठा सहभाग आहे. जो कारखाना उभा राहिला त्यावेळेला शिंदे पळशे या गावातून त्यांनी मोठी मेंबरशिप दिली होती. आणि सुभानबाईंनी एक छत्रपती नावाची संस्था, शिक्षण संस्था काढलेली. ते बोराडे सर, सांगळे हे सर्व लोक त्या काम करायचे आणि ती संस्था आजही नावारूपाला आलेली.
इगतपुरीमध्ये जे मोठं नाव आपलं होतं ते पुंजाबाबा गोवर्धने, ते लग्नाला जाताना सुद्धा वेगळ्या पद्धतीने वागत असत, स्वतःची भाकरी बांधून न्यायचे. याविषयी जी काही माहिती आहे ती कृपया सांगा.
खरं ही जे सर्व मंडळी होती ही सत्यशोधक होती. शिव जी महात्मा फुलेंनी सत्यशोधक पक्ष काढला होता त्या पक्षाचे काही नियम होते. नाना नाना पाटील हे त्याचे सदस्य होते. त्यांनी इथं आल्यानंतर माणसाने शेतकरी पुढाऱ्याने काय जीवन जगायचं कसं त्याच्यात एक त्यांनी माहिती सांगितली होती की कोणते धार्मिक विधी करायच्या नाही, ब्राह्मणाला बोलवायचं नाही आणि कोणाच्याही घरी गेलं तर मांडवात आपण गोड खायचं नाही, आपली घरची भाकर बांधून जायचं, त्या भाकरीने हे करायचं आणि साध्या पद्धतीने जीवन जगून आपले जे धार्मिक विधी ते साध्या पद्धतीने करून जीवन जगायचं, असं सत्यशोधक धर्माचं हे होतं. नाशिकला त्याची एक मोठी परिषदही झाली होती. त्यावेळेला मी त्या परिषदेला हजर होतो. सु रायबान जाधव म्हणून जे आमदार होते ते होते, दत्ता दत्ता देशमुख होते, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणचे बरेच लोक होते आणि घुमरे वकीलही त्यावेळेला हजर होते. आम्ही सर्व मिळून तो कार्यक्रम केलेला होता.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्ताने नाशिकमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं राज्याचं अधिवेशनही होणार आहे. याआधीसुद्धा आयटक किंवा कम्युनिस्ट पक्षाचं राज्याचं अधिवेशन नाशिकला झालं होतं का? आणि नाशिकला हे शंभर वर्षाच्या निमित्ताने होणारं अधिवेशन आणि सध्याची एकूण राजकीय परिस्थितीच्या बाबत मार्क्सवादाच्या संदर्भातलं आपलं काय मत आहे ते मांडावं.
नाशिकला यापूर्वी आयटकचं अधिवेशन राज्य लेवलचं झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाची कार्यकारिणीच्या दोन मिटिंगा इथं नाशिक शहरात झालेल्या आहे. एक ज्यावेळेला आयटकचं अधिवेशन झालं त्यावेळेला आपले खासदार जे होते इंद्रजित गुप्ता हे त्या वेळेला आलेले होते आणि ए बी बर्धन हे सुद्धा हजर होते. आणि पूर्वी आयटकचं काम फार चांगलं होतं इथं. असंघटित, संघटित, एम I D सीत आपलं काम होतं आणि डिफेन्समध्ये होतं आपलं काम, विडी कामगारांमध्ये होतं. नाशिकची सुरुवातच ही आम्ही साधारण खैरे वकील, मी, एल एम पाटील यांनी हमाल कामगार यांच्यापासून हॉटेल कामगार अशा पद्धतीने असंघटित कामगार होते, रिक्षा युनियन यांच्यातनं सुरुवात केलेली होती. ती नंतर एम I D सीचे आम्ही काम चालू केलं. त्याच्यानंतर विडी कामगार आणि इतर असंघटित कामगारांना एकत्र करून आयटकने अनेक लढे दिलेले.
शंभर वर्ष कम्युनिस्ट पक्षाला पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्ताने कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचा जिल्हासुद्धा नाशिक होता आणि निफाड तालुक्यातले ते होते, त्यांच्याविषयी थोडी माहिती सांगा.
कॉम्रेड डांगेंचं शिक्षणच नाशिकला झालेलं आहे. आपल्यासमोर जे हायस्कूल आहे आता इथं कलेक्टर कचेरीसमोर, त्याच्यात ते होते. काही दिवस ते नाशिक रोड देवळाली गावातही होते, परंतु ते मुंबईला गेल्यानंतर त्यांचा काही हे नाही राहिलं. परंतु त्यांचे पंच्याहत्तरावा वर्ष दिन झाले त्यावेळेला नाशिकला हे मराठा विद्याप्रसारक समाज <coughs> त्यांचा सत्कार <coughs> केला होता. त्याचबरोबर नाशिक रोडला त्यांची सभा घेण्यात आली.
तर आता हा जो इतिहास आहे सर्व, परंतु आत्ताची जी परिस्थिती आहे की कम्युनिस्ट पक्षाचं जे वातावरण आहे, जे कामाचे आणि जाती जात धर्माचं राजकारण वाढलेलं आहे, अशा काळात कम्युनिस्ट पक्ष प्रवास करतो आहे आणि शंभर वर्ष पूर्ण होत असताना आपल्याला कामगार चळवळ, शेतकरी चळवळीकडून काय अपेक्षा आहे?
आजच्या राजकारणात हे जे बी जे पीचं सरकार आलं तेव्हापासून जाती धर्माच्या नावाने तेढ निर्माण करत आहे. परंतु डावे किंवा इतर जे प्र पुरोगामी संघटना आहे त्या फारच अशक्त होत चालल्या आणि कार्यकर्ते फर्स्ट्रेट झालेले. आता आपल्याला पूर्वी महागाई वाढली तर आम्ही नुसता आवाज दिला तरी हजारो लोक रस्त्यावर यायचे, परंतु या भांडवलशाही व्यवस्थेत जे संघटित वर्ग आहे तो निराशाजनक झालेला आहे. त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन आपण काहीतरी पर्याय द्यावा अशी विनंती.
आपण संपूर्ण इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आणि कामगार आणि शेतकरी एकजूट बांधून पुढे जावं ही अपेक्षा व्यक्त केली. आपण मुलाखत दिली याबद्दल आपले आभारी आहोत. धन्यवाद. किती मिनिटं झाले? सव्वीस.